नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकडे सर्रास उपवर तरुणींना लग्न लवकर जमावे आणि सुयोग्य जोडीदार मिळावा म्हणून रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचे पारायण सांगितले जाते. पण फक्त पारायणापेक्षा या ग्रंथाची माहिती, महती आणि त्यांची फलद्रुपता जाणून घेऊन संकल्पपूर्वक पारायण केल्यास फळ हे मिळतेच. म्हणूनच मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचे महत्त्व, रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचे पारायण कसे करावे, रोज किती अध्याय वाचावे आणि रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाची संपूर्ण माहिती. मित्रांनो, रुक्मिणी स्वयंवर हा एकनाथांचा पहिला आख्यानपर ग्रंथ होय. त्यांच्या भागवतावरील टीकेला काशीच्या पंडितांनी मराठीत अशी रचना करणे आक्षेपार्ह ठरविल्यामुळे एकनाथांनी काशीला जाऊन हा ग्रंथ लिहिला. हा ग्रंथ त्यांनी वाराणसी येथे इसवी सन 1571च्या रामनवमीस पूर्ण केला. त्यात एकूण 18 अध्यायात 1712 ओव्यांची रचना केलेली आहे. श्री एकनाथ महाराजांनी आपल्या रुक्मिणी स्वयंवर या आख्यान काव्यात सर्व प्रसंग उत्तम तऱ्हेने रंगविले आहेत. या ग्रंथाचे पारायण केल्याने विवाह लवकर होण्यास मदत होते आणि अनुरूप जीवन साथीदार मिळतो असा विश्वास आहे. विवाह इच्छुक तरुणी ग्रंथाचे पारायण करतात. हा ग्रंथ सुमारे 450 वर्षापूर्वी रचला गेला आहे. या ग्रंथाचे पारायण करण्यापूर्वी संकल्प करावा, आंघोळ करून पारायण करावे. रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचे पारायण करताना पहिल्या दिवशी अध्याय 7वा, पहिला, दुसरा आणि 7वा अध्याय वाचावा. दुसऱ्या दिवशी अध्याय 7वा, तिसरा, चौथा आणि 7वा अध्याय वाचावा. तिसऱ्या दिवशी अध्याय 7वा, 5वा, 6वा, 7वा अध्याय वाचावा. चौथ्या दिवशी अध्याय 7वा, 7वा, 8वा आणि 7वा अध्याय वाचावा. पाचव्या दिवशी अध्याय 7वा, 9वा, 10वा आणि 7वा अध्याय वाचावा. सहाव्या दिवशी अध्याय 7वा, 11वा, 12वा आणि 7वा अध्याय वाचावा. सातव्या दिवशी अध्याय 7वा, 13वा, 14वा आणि 7वा अध्याय वाचावा. आठव्या दिवशी अध्याय 7वा, 15वा, 16वा आणि 7वा अध्याय वाचावा. नवव्या दिवशी अध्याय 7वा, 17वा, 18वा आणि 7वा अध्याय वाचावा. मित्रांनो, विवाह व्हावा यासाठी शास्त्र असे सांगते, उत्तरार्धानुसार संकल्प केल्यावर एकूण 9 दिवसात 2-2 अध्याय वाचताना 7वा अध्याय सुरुवातीला व शेवटी वाचावा. याला 7वा अध्याय संपुट करणे असे म्हणतात. मित्रांनो, श्री रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाचे वाचन पारायण केल्याने विवाह लवकर होण्यास मदत होते आणि सुयोग्य सुस्वरूप व अनुरूप पती मिळतो असे अनेकांचा अनुभव आहे.
रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाचे अनेक कुमारिका पारायण करतात. मित्रांनो, रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचे थोडक्यात सार सांगायचे म्हणजे द्वारकेत राहत असताना श्रीकृष्ण आणि बलरामाचे नाव सर्वत्र पसरले. मोठमोठी व्यक्ती आणि राज्यकर्तेही त्यांच्यापुढे नतमस्तक होऊ लागले, त्यांचे गुण गाऊ लागले. बलरामाच्या पराक्रमाने आणि कीर्तीने मंत्रमुग्ध होऊन रैवत नावाच्या राजाने आपली मुलगी रेवतीचे लग्न त्याच्याशी लावले. बलराम श्रीकृष्णापेक्षा वयाने मोठे होते, त्यामुळे नियमानुसार त्यांनी पहिले लग्न केले. त्या काळी विदर्भात भीष्मक नावाचा अत्यंत तेजस्वी व सद्गुणी नृपती राज्य करत असे. कुंडिनपूर ही त्याची राजधानी होती. त्यांना 5 मुलगे आणि 1 मुलगी होती. तिच्यात लक्ष्मीप्रमाणेच दैवी गुण होते, म्हणूनच लोक तिला लक्ष्मी स्वरूपा म्हणत. जेव्हा रुक्मिणी विवाहयोग्य झाली तेव्हा भीष्मकांना तिच्या लग्नाची चिंता लागली. रुक्मिणीजवळ येणारे जाणारे लोक श्रीकृष्णाची स्तुती करत असत. ते रुक्मिणीला म्हणायचे, श्रीकृष्ण हा अलौकिक पुरुष आहे. सध्या संपूर्ण जगात त्यांच्यासारखा दुसरा कोणीही नाही. भगवान कृष्णाचे गुण आणि त्यांच्या सौंदर्याने मंत्रमुग्ध झालेल्या रुक्मिणीने तिच्या मनात ठरवले की ती कृष्णाशिवाय कोणालाच तिचा पती म्हणून निवडणार नाही. दुसरीकडे भगवान कृष्णाला हेही कळले होते की विदर्भाचा राजा भीष्मकांची कन्या रुक्मिणी ही केवळ सुंदरच नाही तर अतिशय गुणी देखील आहे. भीष्मकांचा थोरला मुलगा रुक्मी याचे भगवान श्रीकृष्णाशी वैर होते. त्याला त्याची बहीण रुक्मिणी हिचा विवाह शिशुपालाशी करायचा होता, कारण शिशुपालाच्या मनातही श्रीकृष्णाबद्दल राग होता. भीष्माने आपल्या थोरल्या मुलाच्या इच्छेनुसार रुक्मिणीचा विवाह शिशुपालाशी करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी शिशुपालाला निरोप पाठवून लग्नाची तारीखही निश्चित केली. जेव्हा रुक्मिणीला कळले की तिचा विवाह शिशुपालाशी निश्चित झाला आहे, तेव्हा तिला खूप दुःख झाले. तिने आपला निश्चय व्यक्त करण्यासाठी एका ब्राह्मणाला द्वारकेला कृष्णाकडे पाठवले. रुक्मिणीने श्रीकृष्णाला निरोप पाठवला, हे नंदनंदन, मी तुलाच माझा पती म्हणून निवड केली आहे. तुझ्याशिवाय मी दुसऱ्या पुरुषाशी लग्न करू शकत नाही. माझ्या वडिलांनी माझ्या इच्छेविरुद्ध शिशुपालाशी माझे लग्न करायचे निश्चित केले आहे. लग्नाची तारीखही ठरलेली होती. माझ्या कुटुंबाची प्रथा आहे की लग्नापूर्वी वधूला नगराबाहेर गिरिजा दर्शनासाठी जावे लागते. विवाह वस्त्रात मी दर्शन घेण्यासाठी गिरिजाच्या मंदिरातही जाणार आहे. तुम्ही गिरिजा मंदिरात पोहोचून मला तुमची पत्नी म्हणून स्वीकारावे अशी माझी इच्छा आहे.
जर तुम्ही तिथे पोचला नाहीत तर मी माझा जीव देईन. रुक्मिणीचा संदेश मिळाल्यानंतर भगवान श्रीकृष्ण रथावर आरूढ झाले आणि लवकरच कुंदिनपूरकडे निघाले. रुक्मिणीचा दूत ब्राह्मणालाही त्यांनी रथावर बसवले. श्रीकृष्ण निघून गेल्यानंतर ही सारी घटना बलरामांच्या कानावर पडली. श्रीकृष्ण कुंदिनपूरला एकटेच गेले आहेत या विचाराने त्यांना काळजी वाटू लागली. त्यामुळे तेही यादवांच्या सैन्यासह कुंडिनपूरकडे निघाले. दुसरीकडे भीष्माने शिशुपालाला आधीच संदेश पाठवला होता. त्यामुळे निश्चित तारखेला शिशुपाल मोठ्या मिरवणुकीने कुंदिनपूरला पोचला. मिरवणूकच काय, सगळी फौज होती. शिशुपालाच्या त्या विवाह मिरवणुकीत जरासंध, पौंडक, शाल्व आणि वक्रनेत्र हे राजे आपापल्या सैन्यासह उपस्थित होते. सर्व राजांचे कृष्णाशी वैर होते. लग्नाचा दिवस होता. संपूर्ण शहर वंदनवार आणि तोरणांनी सजले होते. शुभवाद्ये गाजत होती. शुभगीतेही गायली जात होती. संपूर्ण शहरात मोठा उत्सव साजरा केला जात होता. श्रीकृष्ण आणि बलरामही नगरात आल्याचे नगरवासियांना कळले तेव्हा त्यांना खूप आनंद झाला. ते स्वतःशीच विचार करू लागले, रुक्मिणीचा विवाह श्रीकृष्णाशी झाला तर किती बरे होईल, कारण तिच्यासाठी तोच योग्य वर आहे. संध्याकाळ झाली. तयार होऊन रुक्मिणी गिरिजाच्या मंदिराकडे निघाली. तिच्यासोबत तिचे मित्र आणि अनेक अंगरक्षक होते. ती खूप दुःखी आणि काळजीत होती, कारण तिने ज्या ब्राह्मणाला श्रीकृष्णाकडे पाठवले होते तो अजून तिच्याकडे परतला नव्हता. रुक्मिणीने गिरिजाची आराधना केली आणि तिची प्रार्थना केली, हे माते, तू सर्व जगाची माता आहेस, माझी इच्छा पूर्ण कर. श्रीकृष्णाशिवाय मला दुसऱ्या पुरुषाशी लग्न करण्याची इच्छा नाही. रुक्मिणी मंदिरातून बाहेर आल्यावर तिला तो ब्राह्मण दिसला. ब्राह्मण रुक्मिणीला काही बोलला नाही तरी रुक्मिणी ब्राह्मणाला पाहून खूप आनंदित झाली. भगवान श्रीकृष्णाने आपली शरणागती स्वीकारली आहे हे समजून घेण्यास संकोच केला नाही. रुक्मिणीला फक्त आपल्या रथावर बसायचे होते. जेव्हा श्रीकृष्ण विजेच्या लहरीप्रमाणे पोहोचले आणि तिचा हात धरून तिला ओढले आणि तिला आपल्या रथावर बसवले आणि वेगाने द्वारकेकडे चालू लागले. क्षणार्धात कुंदिनपुरात बातमी पसरली की श्रीकृष्णाने रुक्मिणीचे अपहरण करून तिला द्वारकापुरीला नेले. ही बातमी शिशुपालाच्या कानावर पडताच तो संतापला. त्याने श्रीकृष्णाचे मित्र राजे आणि त्यांच्या सैन्यासह अनुसरण केले. परंतु मध्येच बलराम आणि यदुवंशींनी शिशुपाल इत्यादींना रोखले. घनघोर युद्ध झाले. बलराम आणि यदुवंशीयांनी मोठ्या पराक्रमाने युद्ध करून शिशुपाल इत्यादी सैन्याचा नाश केला. त्यामुळे शिशुपाल वगैरे निराश होऊन कुंदिनपूर सोडले. हे ऐकून रुक्मी रागाने प्रचंड सैन्यासह श्रीकृष्णाच्या मागे लागला.
एकतर श्रीकृष्णाचा कैदी बनून परत येईन, नाहीतर कुंडिनपुरात तोंड दाखवणार नाही, अशी शपथ त्यांनी घेतली. रुक्मी आणि श्रीकृष्ण यांच्यात घनघोर युद्ध झाले. श्रीकृष्णाने त्याला युद्धात पराभव करून आपल्या रथात बांधले, पण बलरामांनी त्याची सुटका केली. तो श्रीकृष्णाला म्हणाला, रुक्मी आता नात्यात आहे, नातेवाईकाला अशी शिक्षा करणे योग्य नाही. आपल्या वचनाप्रमाणे रुक्मी कुंडिनपुराला परतला नाही. त्यांनी नवीन शहर वसवले आणि तिथे तो राहू लागला. रुक्मीचे वंशज आजही त्या शहरात राहतात असे म्हणतात. भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीला द्वारकेला घेऊन गेले आणि तिच्याशी विधिवत विवाह केला. तिच्या पोटी प्रद्युम्नचा जन्म झाला, जो कामदेवाचा अवतार होता. श्रीकृष्णाच्या राण्यांमध्ये रुक्मिणीला महत्त्वाचे स्थान होते. तिच्या प्रेम आणि भक्तीने भगवान श्रीकृष्ण मंत्रमुग्ध झाले. मित्रांनो, संत एकनाथ महाराजांनी हे सर्व प्रसंग उत्तम तऱ्हेने रंगविले आहेत. या ग्रंथातील जीवाशिवाचे मिलन समजून घ्यावे, अंतःकरणातील सर्व प्रकारचे द्वैत नाहीसे करावे आणि सर्वांवर निस्वार्थ प्रेमाचा वर्षाव करून आनंदाने जीवनाची वाटचाल करावी. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.